भटक्या विमुक्तांना न्याय देण्यासाठी प्रशासन खंबीर पाठीशी राहणार, अपर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक यांचे प्रतिपादन. महसूल विभाग व भटके विमुक्त विकास परिषदेच्या वतीने राजे उमाजी नाईक महाराजस्व अभियानांतर्गत बीडला भटक्या विमुक्तांसाठी शिबिराचे आयोजन. सोमवार दि तेवीस छेद सहा रोजी V I P lawns Peth Beed येथे महाराष्ट्र राज्य भटके विमुक्त विकास परिषद व शासनाच्या वतीने राजे उमाजी नाईक महाराजस्व अभियान व छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत भटक्या विमुक्त जातीतील लोकांना प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटक म्हणून अपर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक, बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, डो सुभाष जोशी, माजी जिप अध्यक्ष मीराताई गांधले, नायब तहसीलदार प्रशांत जाधवर, प्रशांत सुपेकर, भाजप भटके विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉ लक्ष्मण जाधव, भटके विमुक्त मित्रमंडळ सदस्य बालाजी पवार, भूषण पवार, राजेंद्र बन, डॉ पैठणकर, डो श्रीमती चोले, सामाजिक कार्यकर्ता बाबासाहेब कोकाटे, नेहा माळी, महसूल विभाग अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य विभाग अधिकारी, नगरपरिषद अधिकारी उपस्थिती होती. या शिबिरात जात प्रमाणपत्र, Ayushman Bharat card, Aadhaar card, ration card, उत्पन्न प्रमाणपत्र देण्यासाठी तीनशे पन्नास लाभार्थी यांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.